तुम्ही चांगला मागत, मी तर म्हणीच राहील ना.
बरोबर, काय सांगितलं यांनी?
बैल पलटायत तेच ना दोन.
हा हा.
त्याला त्या 55,000 म्हणतस.
असं आहे.
मी 75,000 रुपये सांगितले.
मामा, तुमचे बैल कुठे आहे?
घरी आहे त्यांचे.
घरी आहेत का?
घरी आहे, घरी आहे.
हो.
दोन्ही सारखे वासर आहे.
कारण तू एक शब्द मजारून मोकळा होई जायच्या, फक्त आम्ही गाडाले चालाडेल शे.
बरोबर बरोबर, जे ते सांगितलं व्यवहार करा ना, नंतर आपण ते भाडा घाला काम नाही करतात.
हा हा, आणि समजी घ्यायचं काम नाही, लोखंड्याला चालणार नाही, नागरले चालणार, मग त्यानं काय करा सांग मला.
पटी तर लेतील, नाही तर नाही लेणार का हो? बरोबर, ती बी बात.
बरोबर शे, अशी नको म्हणून सांग ना, काय करा ना.
आपण तर बोलीच नाही करत ना का हो?
नाही ना, मग नुसता गाड्याला कसं काय बोल की कोणी घे का बरं सांग मग.
मग बापरे, आवळून ज्या विकात मी गाडाले विकात म्हणजे धावण्यावर मी बोली करतच नाही.
नाही बाबा, मी तुला नाही, मी काय सांगत
खरी बात. आणि मी वासरे आणत, बैल आणतच नाही मी त्याला.
मन आहे.
ते सांगा मग मजाने यांनी मागा त्यांनी मागा. तुम्हाला मागे दाढीवाला बाबा होता, त्यांनी गाडी म्हणून उतरताना बैल केवढा मागत, पण आम्ही म्हणतातच नाही.
हा,
व्यवहार चालू आहे ना, तो व्यवहार चालू आहे, दुसऱ्यांना सांगा ना, ते करायला काम नाही करत.
ते दुसऱ्या ना आशा नाही सांगा.
नाही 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 नाही, मी काय
गाडीतून उतरता बरोबर सांगा तुम्ही जर लागलं तर केवढा मागत विचारा. तुम्हाला मागत होता ना तो दाढीवाला बाबा, खरं का?
सांग, ते नाही, तो नाही विषय, मागाना नाही विशेष येऊ.
हा, तुमले काय बोललो मी डायरेक्ट उतरता
गाडाला चालू आहे बुवा, आम्ही काय सांगाय
आई बी बोललो की तुमले 150 किलोमीटर जाणं येणं भाडं सोपं नाही.
हो हो,
तुमले असं पट्टी दिली मग आमले काय आम्ही हा सांगतो.
गाडाले का बरं सांगा? आम्ही जे शेते मोकळा, आम्ही जेले झुपिले ते सांगते ना तुमले. तुमले सांगा ना, हा म्हणा ना, तुमले भाडं टाका ना, इथला लांब आमले पटत नाही ना ते. आणि शिक्का आहे ना बिलकुल रामश्याम आहेत ना.
नाही बैलच नाही आता नाही ना. हा,
एक एक सोडीत त्या असं हात पाय जर तिरपा ना कुठे बैल बाजार आहे तरी सांगा.
करा रे भाऊ, व्यवहार करा रे. सांगा हो तुम्ही बी. काही एका जनावर नका.
55 म्हणरात, मी 75 सांगत, बैल बदला काही.
बैलच आहेत म्हणा बरं.
हा, राहू द्या नाही.
साधा प्युअर
एक बैल फारा उडेल,
वासरे बी ना.
प्युअर टोक्याशी बरं.
हा, राहू द्या ना, वासरे.
हा हा हा
बैल फारा उडेल, ते क्लिअर सांगा.
बोला कुठला कितला सांगा तरी इथं नाही नाही असं ते.
तेच नाही क्लिअर सांगा, आपण क्लिअर सांगा. 75.
सांगा नाही मला. पिरीसन शब्द सांगा वासरे एकदम
आणि तुम्ही नाव काढशात जवळ आकर्षात तवय तवय म्हणशात तुम्ही तर मला गाडानच सांगा होतं, पण बैल कुठे चारा ना बुवा.
गाव इथला धडा आहे आणि जातात बी ना चालाले चालाले बोलते पॉवर बुड राहत.
व्यवहारच नाही 10 वर्ष बाजार
मद्रास म्हणते प्युअर.
हा, खावाले बी इथला रांगडा
व्यवहारच नाही.
तुम्ही 2 लाख रुपयांनी सांगा आम्ही.
राहतात.
सडेल कुठे टाका नाही का ते बी सांगा.
वर रे असं बैल 2 लाख रुपयांनी इकडे इकडे उभे हो. दोन
बाजार मध्ये
एक सारखा आहेत बिलकुल. बस पलटा इकडे जा.
पहिले तीन जण सांगितलं
बस बस बस.
ना.
चप हात पाय बैलच ना सर्व गोष्टी ना.
सांगत ना तुम्ही का?
दादू ही काठी घे.
नाही नका म्हणावं.
इच्छा नाही तर इच्छा नाही तर काही नाही मग.
नाही काही वांदा नाही.
हा
ठीक.
तो भाऊ
गाड्याला
नाही, गाडा चालू आहेत.
नाही तर मग ना का?
हा.
चालू असतील ते, पण आपण चुकले नाही.
नाही, आपण झुपलेलं नाही ना. चालू नाही, नाही झुपले नाही. कशाला खोटं बोलायचं? आता तुम्हाला गाडाला कसे झुपून घ्या तुम्ही.
बाबा, कुठून आले आपण? विटेवाडी,
एवढा.
देवळा, देवळा.
तालुका जिल्हा देवळा, जिल्हा नाशिक.
हो.
कितीला मागता आपण जोडी?
त्यांचे बैल देऊन ते समाधान होतं.
बदला करून.
बैल देऊन किती म्हणतात?
55,000 रुपये म्हणताय.
त्यांचे बैल आहे.
हम्म.
पलटा.
बैल देऊन 55,000. त्यांचे बैल कसे?
त्यांचे बैल खिलारी.
खिल्लारी आहे का?
हम्म.
55,000 रुपये वरतून म्हणताय. होऊ शकतो.
गरीब आहेत बिलकुल बैल आणि शिक्कले.
आता काढून गुज्जा ना बाबा तू.
नाही नाही नाही.
आज धरायला तुझं काम नाही, तू काढून आता काढून गुज्जा बाबा. तुम्ही ते बाकी नाही काही ठेवा. आज लाभ जरी होती तरी सांगा ना, जर चांगलं होती
त्या काय ऊस पण जे झुपेले ते सांगा तुम्ही. गाडाले पाहता, छान छान चालतच त्या.
पाय.
बोला, हो झाला.
कसा झाला व्यवहार?
60,000 रुपये घेतले.
60,000 रुपये घेतले वरतून आणि त्यांचे खिल्लार
त्यांचे बैल पलटाय.
बैल बदलाय.
पलटा केला, बदला केला आपण.
हम्म.
होऊ शकतो मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे 60,000 रुपये वरतून.
द्या ही सर, मी सर द्या तुमले काय 5,000 रुपये
लोक दिसा.
या पाच हजार द्या आणि थाप मारा.
द्या ना. तुम्ही झुपिल्या गाडाले, या इकडे या.
या काका, इकडे आज समोर या बाबा.
तुमचं नाव मी सांगा.
हम्म. या.
तुमचा भोगाचा वाला तेच नाही.
या हो.
ए म्हणू
ये ना इकडे ना.
बरं शेठ, सौदा कसा
ये तिकडे.
तिथला वार्ताळा दिना.
झाला या जोडीचा?
60,000 रुपये वरता दिला आणि दोन गोरे बदलाय बैल.
हा हा, दोन गोरे बदल्यावर दोन खिल्लारी गोरे गोरे बदला आहे वरतून 60,000 रुपये.
हा. हा, बैल आहे. सहा सात आठ हा.
पहिले त्यांचे खिल्लार वरतून 60,000 रुपये.
हम्म.
बाबा, नाव सांगा.
बाबा कुठून आलेले आहेत? विठेवाडी.
नाव सांगा आपण.
प्रभाकर गौर.
नाशिक जिल्ह्याहून आले विटेवाडीवर.
हो. हो.
होऊ शकता मित्रांनो, अशाच टॉप क्वालिटीचे वास्तू तुम्हाला खरेदी करायचे असतील, समाधान भाऊ चौधरी यांना तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. दादा, आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा.
7972909217.
असेच असेच टॉपचे वासरे भेटतील आपण.
समाधान भाऊ चौधरी. सर्वे सर्वे.
होऊ शकतो, एकच नंबर क्वालिटीचे वासरे एका सध्या.